मी.
नमस्कार, मी Prashant Shriram Katkar, G S high school Amalner इथे शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आमचे आदरणीय किशोरभाऊ दराडे आमदार यांनी आतापर्यंत आम्हाला अनेक अडीअडचणी आल्या. संस्थेत आमचे काही कारणास्तव पगार बंद होता, तरी किशोरभाऊ दराडे आमदार साहेबांनी अधिकाऱ्यांना आमच्यासमोर फोन लावून पगार एका दिवसात चालू केला. असे बरेच प्रश्न आमच्या संस्थेत तालुक्यात होते, तरी आमच्या आमदार साहेबांनी आतापर्यंत असं कोणी फोन केला तरी रिसीव करणारे व त्यावर उत्तर देणारे व आमच्या दोन हजार पाच नंतर जो आमच्या शिक्षकांचा मूलभूत प्रश्न आहे, जुनी पेन्शन योजना, याच्यासाठी सुद्धा सर्वोच्च न्यायालयात स्वतः याचिका दाखल करून अंमलबजावणी करणारे असे आमदार आम्हाला परत सव्वीस जूनला होणाऱ्या निवडणुकीत परत शिक्षक बंधूंना पहिल्या पसंती क्रमांकाचं मत देऊन सर्वांनी विजयी करा व आपल्या शिक्षकांच्या मूल मूलभूत अडचणी सॉल्व करण्यासाठी, समस्या सोडवण्यासाठी एक आपल्या शिक्षकांच्या हक्काच्या आमदाराला पहिल्या पसंतीचं मत देऊन विजयी करा अशी मी सर्वांना विनंती करतो.